नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2023मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 7150 कोटींचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. फक्त ह्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेला आहे. पूर्ण अपडेट जाणून घ्यायचा असेल तर चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फॉरवर्ड करू शकता. चला तर मग आपण वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. खरीप हंगाम 2023मध्ये मध्य झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांच्या विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल 7149 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. आतापर्यंतची ही विक्रमी भरपाई आहे. त्यापैकी 3965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमाही झाले. उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे कामही सुरू आहे, असे कृषी आयुक्तालयाने स्पष्ट करण्यात आलेले आहे. तरीही अद्यापही शेतकऱ्यांच्या उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम अजूनही वितरित करण्यात आलेली नाही. तर शेतकऱ्यांच्या विक्रमी विमा भरपाई मिळण्यास मदत केंद्र सरकारने भरपाई काढण्याच्या पद्धतीत केलेल्या बदलामुळे मदत झाली. या बदलामुळे शेतकऱ्यांच्या प्रत्येक टप्प्यावर आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईची रक्कम जादा मिळण्याचे सांगितले जाते. खरीप हंगाम 2023 गेल्या खरीपात राज्यात पाऊस कमी पडला होता. अनेक मंडळामध्ये पेरणीच करता आली नव्हती. त्यामुळे या शेतकऱ्यांना विमा भरपाई लागू झाली. पेरणी न झालेल्या शेतकऱ्यांचे अर्ज 36,684 होते, तर शेतकऱ्यांना 14 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली होती. जवळपास सर्व भरपाई शेतकऱ्यांच्या अग्रमी रक्कम 2578 कोटी. ऑगस्ट 2023मध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये अनेक मंडळामध्ये पावसाचा खूप मोठा खंड पडला. त्यामुळे हंगामामध्ये प्रतिकूल परिस्थिती हा ट्रिगर लागू झाला आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या 25% अग्रमी भरपाई देण्याच्या अधिसूचना अनेक जिल्ह्यामध्ये निघाल्या. कंपन्यांना काही न काही हो नाही करत शेवटी अग्रमी रंग मंजूर करावा लागला. अग्रमीसाठी तब्बल 56,43,000 अर्ज पात्र ठरले. या शेतकऱ्यांना 2578 कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 2554 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आता अग्रमी भरपाईचे केवळ 24 कोटी रुपये शेतकऱ्यांचे देणे आहे, असे कृषी विभागाने स्पष्ट करण्यात आलेले आहे. सप्टेंबर आणि यानंतरच्या काही महिन्यामध्ये पावसाने शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले. स्थानिक नैसर्गिक आपत्ती नुकसानीच्या पूर्वसूचना दिलेल्या शेतकऱ्यांना पंचनाम्याअंती भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या नुकसान भरपाईसाठी 19,85,000 विमा अर्ज पात्र ठरले. त्यापोटी शेतकऱ्यांना 1426 कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी 1068 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. उरलेले 358 कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे, अशी अपेक्षा त्यांनी वर्तवली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण जाणून घेतलेलं आहे की शेतकऱ्यांचं पिकाचं किती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर ते किती शेतकऱ्यांना रक्कम ही वितरित करण्यात आलेली आहे आणि किती शेतकऱ्यांना रक्कम ही वितरित करण्यात बाकी आहे. तर अजून काही नवीन अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.